स्त्री शिक्षणाचा तूच खरा कैवारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी. सोसुणी अनंत यातना, तू बदलविले जुनाट विचारांना. कृत्य कृत्य होतो आम्ही थोरवी तुझी गातांना, थोरवी तुझी गातांना. आज अकरा एप्रिल, आजच्या दिवशी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला महात्मा ज्योतिराव फुले या क्रांतिकारकाचा, समाजसुधारकाचा जन्म झाला. या क्रांतिकारकाने, समाजसुधारकाने बहुजन समाजाला उन्नतीचा मार्ग दाखविला. अंधश्रद्धेच्या गुलामगिरीत खितपत पडलेल्या या समाजाला जागृत करण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं. या देशातील समस्त स्त्रीवर्गाला शिक्षण मिळावं म्हणून अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. स्त्रियांचं केशवपन होऊ नये म्हणून पुण्यात न्हाव्यांचा संप घडवून आणला. भ्रूणहत्या होऊ नये म्हणून अठराशे सदुसष्टला आपल्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केला. गरोदर असलेल्या ब्राह्मण विधवेला आश्रय दिला आणि तिच्या मुलाला ज्योतिबांनी दत्तक घेतला. अठराशे एकोणसत्तरला रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेतला आणि या महाराष्ट्रात, या देशात सर्वप्रथम अठराशे सत्तरला पुण्यातील हिराबागेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला शिवपोवाडा ज्योतिरावांनी लिहिला. अठराशे त्र्याहत्तरला भटांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. अठराशे ऐंशीला महात्मा फुले यांच्या प्रेरणेनेच नारायण मेधाजी लोखंडे यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. अशा बहुजन समाजाच्या उद्धारकर्त्याला AUS dastakकडून त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अन्यायाच्या अंधारामध्ये क्रांतीसूर्याचा उदय झाला. असामान्य कार्यकर्तृत्वाने ज्योतिबा तुम्ही महात्मा झालात, तुम्ही महात्मा झालात.